नमस्कार मित्रांनो, तुमचं किंवा तुमच्या मित्राचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक नोकरीची सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे. कारण लेखा व कोषागार विभागामध्ये एकूण 75 पदासाठी पुणे विभागात लेखापाल पदासाठी भरती निघालेली आहेत. यासाठीची पात्रता आहे ती कुठल्याही शाखेतील पदवीधर व टायपिंग सर्टिफिकेशन्स, मीन्स इंग्रजी टायपिंग ही 40 व मराठी टायपिंग ही 30. यासाठीची वयोमर्यादा आहे ती 19 वर्षापासून तर 38 वर्षापर्यंत ही खुल्या प्रवर्गासाठी, 19 वर्षापासून तर 43 वर्षापर्यंत ही मागासवर्गीयांसाठी व यासाठीची परीक्षा शुल्क राहणार आहे तो 1000 रुपये आहे खुल्या प्रवर्गासाठी व 900 रुपये ही मागासवर्गीयांसाठी. व लेखापाल पदासाठी जो पगार राहणार आहे तो 29,200 रुपयापासून तर 92,300 रुपयापर्यंत राहणार आहेत व ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जाणार आहे. तरी यासाठीची रजिस्ट्रेशनची सुरुवात ती 31 डिसेंबर 2024पासून तर अंतिम शेवटली तारीख ही 30 जानेवारी 2025 राहणार आहे. व सध्याची पुणे विभागात भरती निघालेली असून उर्वरित 5 प्रशासकीय विभागामध्ये लवकरच भरती होणार आहेत. तरी हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.